मध्ये वार केले.
काय कशाने केलं ते तुम्ही बघितलं का?
त्या दंडोत्यासारखं काहीतरी होतं त्याच्या हातात, असा त्या मारत होता तो. हो. आणि मग मुसीब बोलतो त्याच्या हातून कोयत्यासारखं काहीतरी घरात टाकून पळाला तो.
पळाला तिथे. चेहरा वगैरे तुम्हाला काय बघायलाच नाही मिळाला. आजूबाजूचे कोण मदतीला आले की नाही?
आले मदतीला, पण ते सुद्धा झोपीत होते हो.
सगळेच झोपले.
आणि आम्ही नंतर बाहेर आलो ना, तर ओरडलो, अख्खं घर रक्ताने माखलेलं आहे. ओरडलो तेव्हा बऱ्याच उघड्यामध्ये ते आले.
तर मारहाण कोणाकोणाला? तुमच्या मुलीला का नाही?
हे काय पण विशेष मला आणि माझ्या मुलीला.
तुमची कोणाची दुश्मनी वगैरे काय भांडण वगैरे?
भाऊ भाऊ मी एक सोशल वर्कर आहे.
रात्री 3:15 वाजता बरोबर ती आक्रोश करून मावशी बाहेर आली. बाहेर आल्यानंतर ती ओरडायला लागली, म्हणजे आम्हाला हाका मारायला लागली. तर आम्ही पटकन वेळ न लावता बाहेर पडलो घराच्या. घराच्या बाहेर पडल्यानंतर आम्ही बघतो ते मावशी रक्त बंबाळ आहे. रक्त बोलून आम्ही काय झालं, कुठे पडलीस? त्यांना सांगते आमच्या झोपेतून कोणतरी वार केले, आम्हाला मारले, मावशा पण आणि ताई पण दोघी आहेत तिकडे. मग आम्ही तुरंत मग माझा भाऊ उठला, माझा पोरगा उठला, माझ्या भावाचा पोरगा उठला. आम्ही 3, 4, 5 हे होतो.
ते झोपले होते हॉलमध्ये, त्यांच्यावर डायरेक्ट डोक्यावर त्यांनी वार केला. नंतर माझ्या नंदेनी आरडाओरडा सुरू केला आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने माझ्या सासू सासऱ्यांचा पण आरडाओरडा सुरू झाला, त्यांच्यावर पण वार झाले होते. आणि मग माझ्या सासूबाई बाहेर गेल्या, मेन दरवाजा आमचा उघडला आणि त्यांनी आरडाओरडा सुरू केल्यानंतर शेजारची सगळी लोक धावत आली.
वरच्या छतावर नेऊन तिघांना मारहाण केली. आणि तसंच त्वरित मी फोन आमच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांना केला, तर त्या कोकण दौऱ्यावर होत्या. कोकण दौऱ्यावरून त्या परत येत आहेत. तर त्या बोलल्या की तुम्ही घटनास्थळी जाऊन पहा, मी पोलिसांना सांगते.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. काल मध्यरात्री अर्नाळा बंदरपाड्यामधील गोवारी यांच्या कुटुंबावरती एका अज्ञात इसमांनी हल्ला केलेला आहे. या हल्ल्यामध्ये Jagannath Gowari, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी ही गंभीर जखमी झालेली आहे आणि या सुयोग रुग्णालयात आता ते दाखल आहेत, त्यांचा उपचार सुरू आहे. त्यांचे नातेवाईक माझ्यासोबत आहेत. ताई, काय घडलं होतं?
म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांच्या सांगण्यानुसार पहाटे 3-3:30च्या सुमारास एक इसम अचानक घरामध्ये घुसला आणि मग त्यांनी डायरेक्ट माझी नणंद जी झोपले होते हॉलमध्ये त्यांच्यावर डायरेक्ट डोक्यावर त्यांनी वार केला. नंतर माझ्या नंदेनी आरडाओरडा सुरू केला आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळाने माझ्या सासू सासऱ्यांचा पण आरडाओरडा सुरू झाला, त्यांच्यावर पण वार झाले होते. आणि मग माझ्या सासूबाई बाहेर गेल्या, मेन दरवाजा आमचा उघडला आणि त्यांनी आरडाओरडा सुरू केल्यानंतर शेजारची सगळी लोक धावत आली आणि त्याच्यानंतर मग लोकांनी पहिलं त्यांना म्हणजे ते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते, पूर्णपणे घरभर रक्त झालेलं आहे. आणि मग त्यांनी त्यांना पहिला हॉस्पिटलला म्हणजे नेण्याची घाई केली आणि त्या घाई गडबडीत तो जो मारेकरी होता तो कुठे गेला ते काय कळलंच नाही.
हा मारेकरी नेमका कोण होता? तुमची कोणाशी काय शत्रुत्व वगैरे?
काहीच नाही, अजिबात नाही, तसं काहीच शत्रुत्व नाहीये.
मग तुम्ही पोलिसांना फोन नाही केलात का? 112 ला कॉल नाही केला?
केला होता 112ला, जेव्हा मी म्हणजे आम्ही घरी गेलोच नाही, तर आम्ही डायरेक्ट त्यांना त्यांचा जीव वाचवावा म्हणून आम्ही डायरेक्ट संजीवनी हॉस्पिटलला आलो आणि संजीवनी हॉस्पिटलला असताना मी इमर्जन्सी नंबर 112ला 112ला मी फोन केला आणि मग त्यांनी माझं बोलणं ऐकून घेतलं. पण ते म्हणाले की मग त्यांनी विचारले की घटना कुठे झालेली आहे, तुम्ही कुठे आहात? मी म्हटलं की मी आहे संजीवनी हॉस्पिटल Virar इकडे आम्ही आहे, आम्ही घेऊन आलो जखमींना. आणि म्हटलं घटना जी घडलेली आहे ती अर्नाळा बंदरपाडा इकडे घडलेली आहे. तर ते म्हणाले की तुम्हाला इमर्जन्सी मदतीची काय आता गरज आहे का? तर मग तिथे इमर्जन्सी मदतीची गरज आहे का, तर त्या हॉस्पिटलला आणलं होतं त्यांना, पण असं त्यांनी विचारलं. आणि त्याच्यानंतर मग ते म्हणाले की तुम्ही काय करा, इथे अर्नाळा पोलीस स्टेशन जे आहे ना, तुम्ही हॉस्पिटलचं लेखी म्हणजे कागदपत्र घ्या आणि अर्नाळा पोलीस स्टेशनला तुम्ही कंप्लेंट करा. पण त्याला म्हणजे खूप उशीर झाला, असं झालं ते.
सुरुवातीला तुम्ही संजीवनी रुग्णालयात गेलात, तिथे उपचार झाला नाही.
संजीवनीमध्ये आम्ही त्या डॉक्टरांनी म्हणजे त्यांचं जे काही हे होतं प्रथम उपचार जो होता तो केला, पण बाकीची जी प्रोसेस होती स्टिचेस वगैरे साठी तिकडे ते म्हणाले की डॉक्टर अवेलेबल नाहीयेत, म्हणून मग आम्ही इथे सहयोग इथे त्यांना हलवलं. पण इकडे सहयोगला आल्यानंतर पण खूप उशिरा उपचार म्हणजे ते जे काय त्यांचं डॉक्टरांचं काम असेल, पण तरी सुद्धा इकडे आल्यानंतर पण कोणी म्हणजे पुढची जी प्रोसेस आहे ती करण्यासाठी डॉक्टर नव्हते अवेलेबल. खूप उशिरा उपचार सुरू झाले इकडे पण.
Vasai Virar शहराची मेडिकल फॅसिलिटी असेल ही कशा प्रकारे असते हे देखील आपल्याला माहिती आहे. आपल्यासोबत यावेळेला भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत भूपेश राऊत, त्यांनी आपल्याला घटनेची माहिती दिली. तुम्हाला कधी हे सगळ्या गोष्टी माहिती पडल्या?
आम्हाला सकाळी माहिती कळाली, कारण जेव्हा सोशल मीडियावर तुम्ही सकाळी जेव्हा बघितलं व्हॉट्सअपवरती, तेव्हा दिसलं की अर्नाळामध्ये बंदरपाडा इकडे येथे काहीतरी सशक्त दरोडा पडलेला आहे. पण तो सशक्त दरोडा नव्हता, काहीतरी त्या एका इसमानी वरच्या छतावर नेऊन तिघांना मारहाण केली. आणि तसंच त्वरित मी फोन आमच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांना केला, तर त्या कोकण दौऱ्यावर होत्या. कोकण दौऱ्यावरून त्या परत येत आहेत. तर त्या बोलल्या की तुम्ही घटनास्थळी जाऊन पहा, मी पोलिसांना सांगते आणि आल्यानंतर डायरेक्ट मी हॉस्पिटलला भेट देते. तसे आम्ही सर्व रामदास मेहर, सुधीर मेहर, मी आणि आमचे सगळे कार्यकर्ते सगळे आम्ही हॉस्पिटलला आले.
नेमकी घटना काय आहे, ह्याचं गांभीर्य काय आहे, पोलीस तपास सुरू आहे, पोलीस तपासात सगळं उघड होईलच. परंतु मध्यरात्री एक घटना घडते आणि 112 वरती जर कॉल केला आणि 112 ला कॉल करून इमर्जन्सी सर्व्हिस मिळत नसेल तर मग हा गंभीर विषय आहे आणि या विषयाकडे वरिष्ठ पोलिसांनी लक्ष दिलं पाहिजे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.